अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
नमस्कार, मी शुभांगी पाटील, mahamedia24 मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या Headlines.
राज्यामध्ये 2 लाख सरकारी नोकऱ्यांची पद रिक्त, मुख्यमंत्र्यांची विधिमंडळामध्ये माहिती. 36% पद रिक्त ठेवूनच हाकला जातोय सरकारचा गाडा. नागपूर गोव्यादरम्यानच्या शक्तीपीठ मार्गामध्ये बदल होणार. राष्ट्रीय महामार्गाला समांतर जात असल्यामुळे बदल करण्याचा निर्णय, मुख्यमंत्री फडणवीसांची विधानसभेत माहिती. मुंबई महानगरपालिकेसाठी महायुतीच्या जागा वाटपाचा मुहूर्त ठरला. पुढील 2 दिवसात मुंबईमध्ये बैठक होणार. भाजप 150 तर शिंदेंची शिवसेना 100 जागा लढण्याची तयारी, सूत्रांची माहिती. नागपूर चंद्रपूरसह सर्व 29 महापालिका निवडणुका एकाच टप्प्यामध्ये होण्याची शक्यता. पुढल्या आठवड्यामध्ये घोषणा. 15 जानेवारीच्या दरम्यान मतमोजणी होण्याची शक्यता. उद्धव ठाकरे मुंबईच्या तिजोरीवर दरोडा टाकणारे रहमान डकैत, तर ठाकरेंना पाणी पाजणारे आम्ही धुरंधर आहोत, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा हल्लाबोल. मतचोरीच्या मुद्द्यावर दिल्लीमध्ये रामलीला मैदानात काँग्रेसची भव्य रॅली. मोदी शहा वोट चोरी करून सत्तेत, तर सत्य अहिंसेच्या मार्गाने मोदींचा पराभव करू, राहुल गांधींचा इशारा. अर्जेंटिनाचा जगप्रसिद्ध फुटबॉलपटू लिओनेल मेस्सी आज मुंबईकरांच्या भेटीला. वानखेडेवरती सेलिब्रिटी आणि चाहत्यांना भेटणार, तर संध्याकाळी फॅशन शोमध्ये होणार सहभागी. महाराष्ट्र राज्यातील सातारा येथील घटना. चक्क पिसाळलेलं कुत्रं चावल्याने माणूसही वागू लागलाय कुत्र्यासारखा. बेधुंद ट्रॅक्टर चालकाची दुचाकीस्वाराला जोराची धडक. इचलकरंजी मार्गावरील नव महाराष्ट्र सुतगिरणीसमोर अपघात. अपघातात Kolhapur चे पिता पुत्र जखमी. ऑस्ट्रेलियामधील सिडनीमध्ये अंधाधुंद गोळीबार. बॉडी बीचवरती झालेल्या गोळीबारामध्ये 10 जणांचा मृत्यू. न्यू साऊथ वेल्स पोलिसांकडून परिसर सील.
Mahamedia24 news चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.